हॅलो फ्रेंड्स, आज आपण बनवणार आहोत मसाला दूध प्रीमिक्स. आता गरमी सुरू होणार आहे, त्याच्यासाठी आपण प्रीमिक्स बनवून ठेवलं का आपण त्याच्यापासून वेगवेगळे आईस्क्रीम, बासुंदी आणि सरबत बनवू शकतो. तर त्याच्यासाठी मी घेतलेले आहेत पंचवीस बदाम, पंचवीस काजू घेतलेले आहेत, पंचवीस पिस्ते घेतलेले आहेत आणि दोन चम्मच भर मी मगजबी घेतलेले आहेत. आणि हे असंच नाही पेस्ट करायचं, कारण ते असं केलं तर त्याला तेल सुटेल, म्हणून त्याच्यामध्ये मी प्रमाणानुसार एक, एक कप साखरेचा घेतलेलं आहे. आता तो आपण पेस्ट करून घेणार आहोत. आता आपलं प्रीमिक्स मस्त वाटून झालेले आहे, तर त्याच्यामध्ये आपण आता एक वाटी भरून कस्टर्ड पावडर मिक्स करून घेणार आहोत. पण त्याच्याने कॉर्नफ्लॉवर असतो त्याच्यात फ्लेवर आहे, व्हॅनिला फ्लेवर मी घेतलेले आहे. ते मस्त प्रकारे असं आपण ते आता मिक्स करून ठेवणार आहोत. वाटलंच तर तुम्ही मिक्सरला पण फिरवून घेऊ शकता, पण मी चमचीनेच मिक्स करून घेत आहे. मस्त असं आपलं प्रीमिक्स तयार आहे, हे बघा. आता याचा वापर कसं करायचा ते मी सा-, दाखवते. मी एक रेसिपी बनवून दाखवते याच्याने. हे आपलं प्रीमिक्स रेडी आहे, ते आता आपण बाजूला ठेवून घेणार आहोत. आपलं प्रीमिक्स रेडी आहे, तो आपण आता ना एअर पॅक डब्यामध्ये भरून त्याला एक दोन महिने पण बाहेर ठेवू शकतो. फ्रीजमध्ये ठेवलं तर तीन चार महिने पण तुम्ही त्याचा वापर करू शकता. ते पहिल्यांदा मी स्टोअर करत आहे. हे बघा, भरपूर झालेले आहे ना, पूर्ण प्रोटीन त्याच्यात आपल्याला मिळणार आहे, कारण काजू बदाम असे आपली मुलं खायला बघत नाहीत, मग ते याच्याने ते खातात, त्यांच्या पूर्ण शरीराला लागते हे. तर मी एक डब्बा भरून स्टोअर करून ठेवत आहे आणि दुसरं याची मी रेसिपी बनवत आहे. असं मी स्टोअर करून आता हे ठेवत आहे. आता मी एक लिटर दूध एका पॅनमध्ये घेऊन गरम करत आहे आणि त्याच्यातून थोडंसं घेऊन जो आपण बनवलेला प्रीमिक्स आहे त्याच्यामध्ये मी एक चार चमचे दूध घेते आणि ते पूर्ण असं मिक्स करून ठेवत आहे. आपल्याकडे जर प्री प्रीमिक्स किंवा कस्टर्ड पावडर नसेल तर आपण कॉर्नफ्लॉवरचा पण वापर करू शकतो. हे बघा, अशा प्रकारे आपण ते मिक्स करून बाजूला ठेवून देणार आहोत. आता आपल्या दुधाला एक, एक उकळी आली का आपण हे त्याच्यामध्ये टाकून घेणार आहोत.
आपल्या दुधाला छानशी उकळी आली आहे, तर आपण त्याच्यामध्ये आता हे प्रीमिक्स टाकून घेणार आहोत आणि चांगल्या प्रकारे ढालून घेणार आहोत. पण त्याच्यात कस्टर्ड पावडर आहे म्हणून ते लवकरच असं घट्ट होणार आहे. एक दोन मिनटं शिजवून घेणार आहोत, नंतर आपण ते बंद करून घेणार आहोत. हे बघा, अशा प्रकारे मस्त असं ते घट्ट होणार आहे. कस्टर्ड पावडरमध्ये कॉर्नफ्लॉवर असते म्हणून त्याचा कच्चापणा निघण्यासाठी आपण ते थोडं शिजवून घेणार आहोत. मी याच्यामध्ये आणखीन एक अर्धी वाटी साखर टाकून घेणार आहे, कारण आपल्याला सरबताचं फ्लेवर करायचं आहे. जर तुम्ही अशाच प्रकारे वाढ हे केलं, सर्व केलं तर ते थंड करून आपण बासुंदी पिऊ शकतो. पण आपल्याला गरमीच्या जर सीझनला पियाचं असेल तर आपण थोडंसं पातळ करून त्याच्यामध्ये आपण साबजा वगैरे टाकून आपण तो सरबतासारखं सर्व करू शकतो. हे बघा फ्रेंड्स, मस्त असं आपली बासुंदी तयार आहे. आपण प्रीमिक्स टाकून बासुंदी पण तयार करू शकतो. हे बघा, थोड्या वेळात ते थंड झाली का आणखीन घट्ट होईल आणि त्याला चांगल्या प्रकारे आपण गार्निशिंग करून सर्व करू. हॅलो फ्रेंड्स, तर आपण आता जेली बनवून घेणार आहोत. आता हे बघा, हे जेलीचं पॉकेट मला मी आणलेले मार्केटमधून. प्रत्येक किराणा स्टोअरवर ते उपलब्ध असते. हे बघा, याच्यामध्ये दोन पाऊच आहेत. इथे मी तुम्हाला दाखवते कशा प्रकारे मिक्स करायचं. याच्यामध्ये गिफ्ट आलेले डोरेमॉन. आता हे बनवण्यासाठी मी एक चारशे मिली पाणी घेतलेले आहे, पण त्याच्यावर प्रमाण लिहिलेलं असेल, तुम्ही थोडं कमी घेतलं तरी चालेल. मी चारशे मिली घेतले. आता मी ते गरम करून घेते. आपलं पाणी चांगल्या प्रकारे गरम झालेले आहे, तर आता मी जेली बनवायला घेते.
आत्ता आपलं पाणी चांगल्या प्रकारे गरम झालेलं आहे, तर त्याच्यामध्ये मी आपली जेलीच्या पावडर दोन्ही मिक्स करून घेणार आहे. तुम्ही वाटल्यास तर अर्धी अर्धी करू शकता, ठेवू शकता. तर मी पूर्ण मिक्स करून घेणार आहे. आणि हा स्ट्रॉबेरी फ्लेवर आहे म्हणून पूर्ण बनवणार आहे. आता आपण ते चांगल्या प्रकारे मिक्स करून घेणार आहोत आणि त्याला एक उकली काढून घेणार आहोत. चांगल्या प्रकारे आपली उकली आलेली आहे, तर ते आता आपण एका प्लेन परातमध्ये असं ओतून घेणार आहोत, कारण तेल वगैरे लावायची गरज नाही आहे. ते पूर्ण असं आपण याच्यात टाकून घेणार आहोत. एक अर्ध्या तासासाठी आता आपण ते बाजूला ठेवून घेणार आहोत. हे बघा, मस्त आपली जेली सेट झालेली आहे. त्याच्यात आता मी चौकोनी शेपमध्ये काप करून घेते. मस्त असे छोट्या छोट्या पीसमध्ये मी करून घेते. हे बघा, मस्त असं चांगल्या प्रकारे निघते आता. हे बघा ना, हे तुम्ही एवढे स्टोअर पण करू शकता फ्रीजमध्ये एअरपॅक डब्यात ठेवून. हे बघा, मस्त असं आपण जेली तयार केलेली आहे. हे बघा, हे तुम्ही स्टोअर पण करून ठेवू शकता. हे बघा, मुलांच्या आवडीचा विषय हा. हे बघा, मस्त अशी आपली जेली तयार आहे. हे बघा, छोटे छोटे क्यूब एकमेकाला चिपकत पण नाहीत. बघा मस्त. आता आपण हिचा आपल्या सरबतमध्ये कसा उपयोग करायचा ते बघणार आहोत. आता आपण एका बॉलमध्ये जे आपण प्रीमिक्स मिक्स करून जे दूध तयार केलेले ते आता टाकून घेणार आहोत. हे बघा, मस्त असं आपलं. जर तुम्हाला थंडीमध्ये खायचं असेल तर तुम्ही गरम गरम हे पिऊ शकता, आणि जर आपल्याला आता गरमीमध्ये पियाचं असेल तर त्याच्यामध्ये आपण एक चमच फुगवून घेतलेला साबजा आणि आपण जी तयार केलेली जेली आहे ती ती टाकून घेऊ शकतो. हे बघा, मस्त अशी किती सुंदर दिसते बघा हे. मस्त असं मिक्स करून घेणार आहोत आता. आणि याच्यावरती थोडेसे आपण पिस्त्याचे काप टाकून घेणार आहोत, आणि गुलाबाची पाकळी असेल तर तुम्ही ते टाकू शकता. हे बघा, हे आता आपण चांगल्या प्रकारे मिक्स करून असं घेणार आहोत. जेलीचे तुकडे मस्त दिसतात त्याच्यात, तर ते आता आपण सर्व करणार आहोत. तर आता आपण पहिल्यांदा ग्लासामध्ये थोडी थोडी जेली टाकून घेणार आहोत, जेलीचे क्यूब टाकून घेणार आहोत. आणि जे आपण सरबत तयार केलेलं आहे ते भरून घेणार आहोत. मस्त असं गरमीमध्ये मुलांना आपल्या आपण घरच्या घरी बनवलेलं सरबत देऊ शकतो. वरून आपण पिस्त्याचे काप टाकून सर्व करू शकतो. हे बघा, आपण जे प्रीमिक्स तयार केलेलं त्याच्यापासून मी मस्त असं सरबत तयार केलं. जे दूध फक्त दूध गरम करून आणि त्याच्यामध्ये आपण प्रीमिक्स मिक्स करून आपण जी घरात तयार केलेली जेली आहे आणि पिस्ते आणि गार्निशिंग करून असं मस्त गरमीच्या दिवसात आपल्या मुलांना घरच्या घरी असं आपण एक सरबत तयार करून आपण देऊ शकतो. कशी वाटली तुम्हाला ही रेसिपी कमेंट करून जरूर कळवा आणि अशाच नवीन नवीन व्हिडिओ पाहण्यासाठी आमच्या चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका.